मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईची हाक दिली. ह्या हाकेला साथ देताना लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हा मुंबईमध्ये दाखल झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. एकोणतीस ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदान ह्या ठिकाणावर मराठा आरक्षणाविषयी विविध मागण्यासाठी आमरण उपोषण चालू केलं आहे. ह्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ह्या ठिकाणी आलेल्या मराठा आंदोलकाची कुठंतरी खाण्या वाचून आणि पाणी पिण्या वाचून खूप मोठी हाल झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं. कारण त्या ठिकाणच्या असलेल्या महानगरपालिका तसंच सरकारने खाऊ गल्ल्या बंद केल्यामुळे त्या ठिकाणच्या मराठा आंदोलकांना ना खाण्यासाठी मिळालं ना पिणी पाणी पिण्यासाठी मिळालं. त्यामुळे तेथील आंदोलकांचे खूप मोठे हाल झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. हा सर्व प्रकार जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांनीच घडवून आणला असल्याचा आरोप देखील आता मराठा आंदोलकासह मनोज जरांगे पाटील यांच्याकडून केला जात आहे. कुठंतरी ह्या ठिकाणच्या खानावळी असतील किंवा पी पाणी पिण्याची जर सोय देवेंद्र फडणवीस यांनी केली असती तर कुठंतरी त्यांना एक हिरो होण्याची संधी होती, ते या ठिकाणी ते हिरो झाले असतं असं देखील बोललं जात आहे. परंतु आता कायम व्हिलनच्या भूमिकेमध्ये मराठा आरक्षण प्रश्नी असलेले मुख्यमंत्री आता मराठा आंदोलकासह मनोज जरांगे पाटील यांच्याकडून टार्गेट होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यातच आता मराठा आरक्षणाविषयीच्या भूमिकेवर अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, हा हे देखील कुठलीच ठाम भूमिका घेत नसल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून कुठंतरी सॉफ्ट कॉर्नर घेत असल्याचं या आंदोलनाच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. कारण ज्यावेळेस वाशी ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे मराठा आंदोलकासह मुंबई ह्या ठिकाणी दाखल झाले होते, त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी त्यांची राहण्याची जेवण्याची सर्व व्यवस्था केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं होतं. याचबरोबर त्या ठिकाणाहून मराठा आंदोलनामध्ये ज्या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागण्या होत्या ह्या मागण्या देखील निकाली लागण्याचे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिले होते. मनोज जरांगे पाटील यांना वाटलं होतं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी शंभर टक्के केली जाईल, परंतु कुठंतरी त्याच ठिकाणी मराठ्यांचा घात झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. हे जरी झालं असलं तरी आजही मनोज जरांगे पाटील यांना असं वाटतंय की एकनाथ शिंदे मराठा आरक्षणाविषयी कुठंतरी न्याय देतील. ह्याचबरोबर काल मुंबई ह्या ठिकाणी अमित शहा आले होते. अमित शहा आल्याच्या नंतर अमित शहा यांनी जवळपास एक तास एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथ शिंदेच कुठंतरी पुढे येतील असं वाटत आहे. याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे कुठंतरी आता मराठा समाजामध्ये विलन ठरत असल्यामुळे मुख्यमंत्री पदावरून त्यांना पाय उतार करावा लागणार असल्याचं देखील आता सूत्रांकडून सांगितलं जात आहे. कारण ह्या Maratha Aandolan जे आहे ते हाताळण्यासाठी कुठंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. आज मुंबई ह्या ठिकाणी मराठा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु ह्या मराठा आंदोलनाविषयी सरकारकडून कुठलीच ठाम भूमिका घेतली जात नसल्यामुळे कुठंतरी हे आंदोलनाचा तोडगा काढण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरत असल्यामुळेच आता मुख्यमंत्री पदावरून त्यांना पाय उतार करावा लागणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण काल मुंबई ह्या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्यामध्ये झालेल्या चर्चामधून आता कुठंतरी मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा आपल्याला एकनाथ शिंदे हे पाहण्यास मिळू शकतात आणि मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे जर विराजमान झाले तर मराठा आरक्षणाचं जे भिजतं घोंगडं आहे त्याचा कुठंतरी निकाली लागू शकतंय असं देखील बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांना हटवण्यासाठीच आता कुठंतरी अमित शहा यांच्याकडून हा सर्व प्रकार केला जात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांचे मंत्री असतील किंवा खासदार असतील, त्याचबरोबर अजित पवार गटाचे मंत्री असतील, खासदार असतील आणि स्वतः अजित पवार देखील असतील, हे मात्र मराठा आरक्षण प्रश्नी ह्याचबरोबर मनोज जरांगे पाटील करीत असलेल्या मागण्या प्रश्नी कुठलीच आपली ठाम भूमिका मांडत नसून ते कुठंतरी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सॉफ्ट कॉर्नर देत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण एकंदरीत जर चित्र पाहिलं तर मुख्यमंत्री पदावर आता कुठंतरी एकनाथ शिंदे हे विराजमान होऊ शकतात आणि हे मराठा आंदोलन त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या प्रकारे हादळ हाताळलं होतं त्याच पद्धतीने ते पुन्हा एकदा हाताळू शकतात असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस यांचा पाय उतार होऊन त्या ठिकाणी एकनाथ शिंदे हे विराजमान होणार असल्याचं देखील बोललं जात आहे आणि त्यासाठी कुठंतरी पाठबळ हे केंद्रीय गृहमंत्री असलेले अमित शहा देत असल्याचं देखील बोललं जात आहे. काल झालेल्या अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या बैठकीमधूनच हा कुठंतरी प्रकार समोर येत असल्याचं बोललं जात असल्यामुळे आता महाराष्ट्रातील मुख्यमंत्री जी आहेत देवेंद्र फडणवीस यांना आपल्या मंत्रिपदावरून पाय उतार व्हावं लागणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.